चोपडा तालुक्यातील लासूर गावापासून 2 किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेलं प्रसिद्ध अतिप्राचीन देवस्थान श्री क्षेत्र नाटेश्वर महादेव मंदिर परिसरातील भाविकांचं आराध्य दैवत आहे. अतिप्राचीन मंदिरापैकी एक नाटेश्वर मंदिर शके 1146मध्ये जीवपाल यांचे पुत्र गोपाल चंद यांनी बांधले असा उल्लेख शिलालेखात आहे. हा शिलालेख पुणे येथील वास्तू संग्रहालयात असल्याचे सांगितले जाते. आज महाशिवरात्र असल्याने पहाटे 4 वाजल्यापासून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. महाराष्ट्रासह इतर राज्यातून देखील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. नाटेश्वर महादेव मंदिरात भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शन घेण्यासाठी येतात. ज्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत ते या ठिकाणी आपले मान फेडत असतात. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेलं अतिप्राचीन नाटेश्वर महादेव मंदिर परिसरातील नागरिकांचे दैवत आहे. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला दर्शनासाठी नागरिकांची गर्दी होत असते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
इथे आलोय आम्ही या शिवरात्री निमित्त. लासूर येथील नाटेश्वर भगवान हे प्रत्येकाची मनोकामना इच्छा पूर्ण करतात. पुरातन मंदिर असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी असते. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
लासूर गाव आहे, त्यामध्ये नाटेश्वर महाराजांचे मंदिर पुरातन काळातील आहे. तिथं आम्ही दर महाशिवरात्रीला कार्यक्रम ठेवलेला असतो आणि सर्व भाविक मनोभावेने पूजा करण्यासाठी इथं जमलेले असतात. खूप काही अशा महत्त्व आहे या मंदिराचं.
मनोकामना हे जे पूर्ण होत असतात.
आणि सर्व भाविकांच्या खूप श्रद्धा आहे आणि त्यांची मनोकामना पूर्ण होत राहते, म्हणून इथं सर्व भाविक खूप मनोभावाने येत राहतात इथं पूजा करण्यासाठी. हे नाटेश्वर महाराजांचं मंदिर सातपुड्याच्या पायथ्याशी आहे.
काय नाव?
नाटेश्वर मंदिर हे अति प्राचीन जुनं असून 1146 पासून बनलेले मंदिर आहे. 799 वर्ष पूर्ण होते आणि अति प्राचीन असल्यामुळे ते जीवपाल नावाच्या च्या मुलगा गोपालनंद यांनी हे मंदिर बांधलेलं आहे असा शिलालेखाचा पुरावा आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये दूरदूरचे लोक येतात, तिथं ते तिथे नवस मानलेले असतात, ते नवस फेडायला येतात. श्रावण महिन्यामध्ये महिनाभर मानता देत राहतात. तसेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान दूरदूरचे लोक भाविक भक्त जुनं प्राचीन असल्यामुळे पाहण्यासाठी आणि मानता देण्यासाठी येत असतात. तसेच महाशिवरात्री उत्सव हा दरवर्षी मोठ्याने साजरा होत.
लासूर हे गाव चोपड्या तालुक्यातील आहे व हे सातपुड्यातील म्हणजे एक वसलेलं आहे. इथं महाशिवरात्रीला हे मंदिराचं नाव नाटेश्वर आहे. हे फार पुरातन काळापासून आहे आणि त्यानंतर इथं महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम होत असतो. भाविक भक्त इथं म्हणजे प्रसादाचा, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. त्यांनी प्रसादासाठी लांबून म्हणजे लोकांची नाटेश्वर महाराजांवर भरपूर श्रद्धा आहे, तर ते इथं प्रसादाचा लाभ घेण्यासाठी व नाटेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी खूप म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित असतात व इथं दर्शन वगैरे घेऊन प्रसाद वगैरे घेतात.
आज 8 मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त आम्ही महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. तसेच आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज नाटेश्वर महादेव मंदिरात लासूर येथे आम्ही आलेलो आहोत. हे मंदिर फार पुरातन काळातलं आहे आणि या मंदिराचं महत्त्व असं आहे की हे मंदिर सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असल्यामुळे आलेले भाविक इथून खाली हात जात नाही आणि त्यांच्या पूर्ण मनोकामना पूर्ण होतात. आणि आज इथे बघितल्यानंतर मला असं वाटलं की अपेक्षापेक्षा खूप जास्ती गर्दी या मंदिरात मला दिसून आली. म्हणून भाविक खूप आशेने, म्हणजे त्यांची श्रद्धा आहे, तसेच त्यांची मनोकामना पूर्ण होतात म्हणून ते सर्व भाविक इथे आलेले आहेत. आज हर
लोकनायक न्यूज.